सुरुवातीलाच एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय, ती म्हणजे मुंबईत युतीचा प्रस्ताव आल्यास विचार करणार असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. महापालिका निवडणुकीसंदर्भात राज ठाकरेंनी अनौपचारिक गप्पा करत असताना हे वक्तव्य केलेलं आहे. मुंबईत युतीचा प्रस्ताव आल्यास जरूर विचार करणार असं विधान राज ठाकरेंनी केलंय. अनौपचारिक गप्पा करत असताना राज ठाकरेंनी हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं वक्तव्य केलेलं आहे. महापालिका निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि या संदर्भात अनौपचारिक गप्पा करत असताना राज ठाकरेंनी हे वक्तव्य केले. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आपला रिपोर्टर राहुल झोरीकडून. राहुल, मुंबईत युतीचा प्रस्ताव आल्यास विचार करणार असं राज ठाकरेंनी अनौपचारिक वक्तव्य केलेलं आहे. यामागचं नेमकं राजकीय गणित काय आहे?
रचना, एकंदरीत जर बघितलं तर कधीही आचारसंहिता लागू होऊ शकते आणि महापालिकाच्या निवडणुका जो कार्यक्रम आहे तो जाहीर होऊ शकतो. नेमकं अशाच वेळी राज ठाकरेंचं हे सूचक विधान नक्कीच राजकीय समीकरणाचा मधला गोंधळ वाढवण्यासारखं आहे. कारण भाजप आणि शिवसेनेमध्ये युती होणार का यावर पहिल्यापासून आतापर्यंत पूर्णपणे प्रश्नचिन्ह कायम आहे. युतीबाबत कुठलीही चर्चा सुरू झालेली नाहीये, ना शिवसेनेकडून ना भाजपकडून याबाबत हालचाली होताना दिसत आहेत. दुसरीकडे जरी चर्चा होत नसेल तर युतीमधील जी आतापर्यंतचा गोंधळ आहे तो वाढताना दिसतोय. आशिष शेलार असतील, किरीट सोमय्या असतील, हे थेट शिवसेनेवर आरोप करतायत. खूप मोठ्या घोटाळे त्यांनी केले असल्याचा देखील आरोप करतायत. थेटपणे शिवसेनेला आव्हान देखील दिलं जात आहे. याचबरोबर शिवसेनेतल्या अनेक कार्यकर्त्यांची, नेत्यांची देखील भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर भाजप पक्षात त्यांना घेणं सुरू आहे. तर दुसरीकडे शिवसेना देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपची वाट न बघता शिवसेनेने देखील इच्छुक उमेदवारांची पडताळणी सुरू केलेली आहे. स्वतः उद्धव ठाकरेंनी या सगळ्यामध्ये लक्ष घातलेले आहे. नेमकं याच सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचं हे विधान नक्कीच युतीमधला गोंधळ वाढवण्याजोगं आहे. कारण भाजपने या अगोदर देखील सांगितलंय, आम्हाला जे योग्य वाटेल, ज्याच्याकडून प्रस्ताव होईल त्याबद्दल आम्ही प्रत्येक ठिकाणी विचार करू. त्यामुळे मनसे देखील भाजपचा एक यामध्ये महापालिकेमध्ये आधार ठरू शकतं. मनसे सध्या जी अवस्था बघितली तर मनसे महापालिकेतली अवस्था अतिशय वाईट आहे. ज्या ताकदीनं मनसेनं 5 वर्षात मुंबईकरांचे मुद्दे मांडले होते, मात्र स्वतःचे नगरसेवक टिकवण्यात मनसेला अपयश आलं होतं. अनेक मनसेच्या नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे, इतर पक्षात प्रवेश केला आहे, भाजपमध्ये देखील मनसेचे नगरसेवक गेलेले. त्यामुळं जे मोठं संख्याबळ 28 जे होतं ते अगदी काही प्रमाणात आता पालिकेत उरलेलं आहे. त्यामुळं मनसेला नक्कीच चांगल्या आधाराची गरज आहे. त्यामुळे राज ठाकरेंचं विधान नक्कीच सूचक आहे. मात्र राज ठाकरेंच्या विधानानंतर युतीमध्ये नक्कीच गोंधळ वाढणार आहे. त्यामुळं काय नेमकी याची राजकीय समीकरणं जुळून येत आहेत हे पाहणं
निश्चितपणे. एकतर आधीच युतीतले पेचप्रसंग सुटलेले नाहीत आणि आता त्याच्यात मुंबईत जर युतीचा प्रस्ताव आला तर विचार करणार असं राज ठाकरेंनी अनौपचारिक वक्तव्य केलं. त्यामुळे त्याचे पडसाद नेमके काय उमटतात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. राहुल, या संदर्भातली अधिक माहिती आम्ही सातत्याने तुझ्याकडून घेतच राहू. सध्या दिलेल्या माहितीबद्दल.